राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. जानेवारी महिना पक्षप्रवेशासाठीच दिलाय आणि आमच्याकडे मोठी यादी तयार आहे असं अनौपचारिक विधान बावनकुळे यांनी भाजपाच्या बैठकीदरम्यान केलंय आणि त्यामुळे राज्यात मोठा भूकंप होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अलीकडेच गिरीश महाजन यांनी देखील राज्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असा दावा केलेला होता. या दाव्याला बावनकुळे यांनी देखील आता बैठकीमध्ये दुजोरा दिलाय. आपण पाहतो जानेवारी महिना पक्षप्रवेशासाठीच दिलाय आणि आमच्याकडे मोठी यादी तयार आहे असं अनौपचारिक विधान बावनकुळे यांनी भाजपाच्या बैठकीदरम्यान केलंय. आपल्याला अधिकची माहिती प्रतिनिधी सचिन जाधव देत आहेत. सचिन, नेमकं chandrashekharbawankule यांनी बैठकीच्या दरम्यान काय म्हटलेलं होतं?
chandrashekharbawankule काल एक दिवसाच्या पुणे दौऱ्यावर होते, पुणे आणि पिंपरी चिंचवड. त्या दरम्यान पुण्यात भाजपच्या सुपर वॉरियर्सची एक महाबैठक आयोजित करण्यात आली होती आणि बैठक जी आहे ती लोकसभेच्या संदर्भात होती. एकूणच या संदर्भात बोलताना बावनकुळेंनी सांगितलं की येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात अनेक जण पक्षप्रवेशासाठी तयार आहेत आणि यामध्ये त्यांच्या स्वतःकडे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ज्या पक्षप्रवेशासाठी मोठी यादी तयार आहे. जानेवारी महिन्यामध्ये खरं तर सगळे पक्षप्रवेश जे आहे ते देण्याचा त्यांचा विचार आहे आणि साहजिकच त्यामुळं या पक्षप्रवेशावरून आता कोण पक्षप्रवेश करणार किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीची खूप मोठी तयारी जी आहे ती भाजपकडून केली जाते. 40 जागेचा जो दावा केला जातोय त्या संदर्भात आता या पक्षप्रवेशादरम्यान कोणाचा पक्षप्रवेश होणार, कुठल्या पक्षातून अनेक नेते किंवा जे कार्यकर्ते आहेत ते भाजपमध्ये येत आहेत ते पाहावं लागणार आहे. त्यामुळे काल या बैठकीमध्ये बोलताना बावनकुळेंनी हे जे आहे ते वक्तव्य केले.
सचिन, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.